नमस्कार मित्रांनो, आमच्या सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज रोजी आपले सेनगाव तालुक्यातीलच हिंगोली जिल्ह्यामधूनच येतात जे बाभुळगावचे मित्र, ते आपल्या खास अ, शेळीपालनचं व्हिजिट करण्यासाठी आले होते, म्हणजे बघण्यासाठी आले होते. विशेष म्हणजे याला बीटल बोकड पण बघायचं होतं, त्याच्यासोबत त्याने फोटो पण घेतला आणि त्यांनी आपले संपूर्ण माहिती घेतली शेळीपालनची. त्यांना शेळीपालन, नवीन शेळीपालन सुरू करायचं आहे त्यांच्याविषयी. परंतु आल्याच्यानंतर भरपूर पाऊस भरपूर पाऊस झाला व झाडे पडली. अं, आणि बघू शकता आज म्हणजे भरपूर अति पाऊस झाला, अति पाऊस. अं, तुम्हाला सगळं दाखवतो. पूरं पण आली बघा, किती मोठा पूर आला होता. ते मित्र जे बाभुळगावचे आले होते त्यांना इथं एक एक ते दीड तासभर थांबावं लागलं. आणि हा जो व्हिडिओ आहे त्याच मित्राने जे बाभुळगावचे व्हिजिटर आपल्याकडे आले होते त्यांनीच हा व्हिडिओ पाठवला, जे की आमच्या गावाच्या शेजारी पूर आलेला होता, त्याने हा व्हिडिओ बनवून पाठवला. नंतर लगेच अ, जो बीटल बोकड भिजून आला होता पावसात, कारण की हा पण आज खूप भिजलेला आहे. तर त्याच्यानंतर त्याला आम्ही गहू खाण्यासाठी अ, दिला, कारण अ, एक वाजता सोडला होता शेळ्याला, लगेच दीड दीड घंट्यातच म्हणजे अडीच वाजता पाऊस आला आणि भरपूर पाऊस झाला. तर मित्रांनो, सगळीकडे असे महापूर पूर आले, झाडे पडली आणि जे व्हिजिटर आले होते आपल्याला बाभुळगावचे ते पाण्यात भिजतच गेले बिचारे. त्याने आपल्याला व्हिडिओ पण पाठवला, जो की तो व्हिडिओ लावलेला आहे, तो व्हिडिओला त्याने सेंड केलेला व्हिडिओ लावलेला आहे आम्ही. आणि बघू शकता भिजून आलेल्याच्या नंतर आपला जो बिटल बोकड आहे, खास म्हणजे खास करून ह्या बिटल बोकडामुळेच जवळपास अ, भरपूर मित्र बघण्यासाठी आपल्या सीडवर येत आहेत, आपल्या फार्मवर येत आहेत. तर हा बोकड जे बादल बोकड आहे तो खास करून विशेष फेमस झालेला आहे, सगळ्यांना आवड आहे. याच्यासोबत कमीत कमी नऊ ते दहा लोक नवीन नवीन आलेले रोज या फोटो काढून येतात यांच्यासोबत. तर हा बादल.